नमस्कार, मी सौ हर्षदा हेमंत गडकरी, कुमारी ज्योती रामभाऊ कहाळे. मला सुलभाताईंनी आणि संजूभाऊ फुडकेंनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी पहिले त्यांची आभारी आहे. मी गट 19, प्रभाग 19मधून ब गटातून उभी आहे आणि माझ्यासोबत म्हणजे मीच रीनाताई नंदा यांच्यासोबत आहे आणि आम्ही आज फिरत आहे. मला तर काहीच अनुभव नाही, मी नवीन उमेदवार आहे, पण मी प्रभागात फिरत आहे ताईंच्या सोबत, तर एवढा अनुभव येत आहे आणि सगळेजण ताईंच्या कामाचं नाव काढत आहे की हा रोड यांनी केला, हे नाली यांनी केली. मला सगळ्यांनी संधी द्याव, निवडून द्याव, मी त्यांच्यासोबत चांगल्या रीतीने काम करेल आणि संधी उमेदवार निवडून आल्यानंतर जनतेची सेवा करेल. नगरसेवक हा जनतेचा सेवा करण्यासाठीच असतो आणि मी ज्येष्ठांसाठी आरोग्य त्यांचे आरोग्य कार्डचं ते एक मोहीम, सगळे ज्या मूलभूत सुविधा आहे आणि रोड, नाल्या, रस्ते हे तर पहिले काम करावंच लागणार आहे. त्याची म्हणजे प्रायोरिटीने बिलकुल त्याला प्रायोरिटी राहील आणि सगळ्या मूलभूत सुविधा जनतेला उपलब्ध होईल अशी व्यवस्था. येत्या 15 तारखेला निवडणूक आहे. सर्व जनतेला असं आवाहन करते की सर्वांनी बाल वृद्ध म्हणजे वृद्धसुद्धा जनतेने सगळ्यांनी पहिले वोटिंगला निघावं आणि घड्याळ या चिन्हावरती वोटिंग करून आम्हाला पूर्ण पॅनलला निवडून द्यावं अशी मी.